भाजपने 12 जागा दिल्यात म्हणजे आमच्यावर उपकार केलेत का? भाजपने द्यायचं आणि आम्ही घ्यायचं अशी अवस्था शिवसेनेची नाही आणि असता कामा नये, हे वाक्य आहे गजानन कीर्तिकरांचं. गजानन कीर्तिकर हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. आधी उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले कीर्तिकर 12 नोव्हेंबर 2022 मध्ये शिंदेच्या शिवसेनेत आले. तिथून पुढे उद्धव ठाकरेंवर टीका करणं असो की एकनाथ शिंदेचं कौतुक करणं असो, कीर्तिकर ज्येष्ठ नेत्याप्रमाणे आपली भूमिका चोख बजावत आहेत. यामुळेच लोकसभेत होणाऱ्या जागा वाटपावरही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट बजावली आहे. का कुठून माहिती नाही, पण महायुतीमधल्या जागा वाटपाचा एक फॉर्म्युला सगळ्या मीडियाने उचलून धरलाय. फॉर्म्युला काय, तर भाजप 32, शिंदेची शिवसेना 12 आणि अजित पवारांची राष्ट्रवादी 4 जागांवरती निवडणूक लढणार आहे. ही आकडेवारी नेमकी कशी ठरली? एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना किती जागांवरती कॉन्फिडन्स दाखवलाय? शिंदेच्या शिवसेनेकडून कोणता फॉर्म्युला समोर केला जातोय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी suraj patil आणि Lagaobbattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोणते खासदार आहेत? तर कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे, बुलढाण्याचे प्रतापराव जाधव, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, पालघरचे खासदार राजेंद्र गावित, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार गजानन कीर्तिकर, दक्षिण मध्य मुंबईचे खासदार राहुल शेवाळे, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने. या 13 जागा पुन्हा लढण्यावर एकनाथ शिंदे ठाम आहेत आणि त्या जागांबद्दल एकनाथ शिंदे यांचं भाजपच्या वरिष्ठांसोबत बोलणंही झाल्याचं कळतंय. मात्र अडचण अशी आहे की 2019 मध्ये शिवसेनेने भाजपसोबत युती करत 22 जागांवरती निवडणूक लढवली होती. त्यातल्या 18 जागांवरती सेनेला विजय मिळाला होता. असं असतानाही 2024 मध्ये सेनेच्या वाट्याला फक्त 12 जागाच का आल्यात, असाच प्रश्न जसा तुम्हाला पडलाय तसाच तो गजानन कीर्तिकरांनाही पडला होता आणि तोच प्रश्न त्यांनी माध्यमातून भाजपला विचारलाय. आता याच फॉर्म्युल्याला घेऊन गजानन कीर्तिकरांनी मुंबई तकशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी स्वतःचा फॉर्म्युला माध्यमांसमोर मांडलाय. फॉर्म्युला काय, तर भाजपला 26 जागा, शिवसेनेला 22 जागा आणि दोघांच्या वाट्याला आलेल्या जागांपैकी काही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला द्यायच्या. वरिष्ठांच्या बैठकीमध्ये चर्चांमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही अशी खंतही कीर्तिकरांनी त्या मुलाखतीमध्ये व्यक्त केली आहे. कीर्तिकर एकटे जरी त्या जागा वाटपांवर माध्यमांमध्ये बोलत असले तरी मात्र शिंदेसोबत असलेल्या अनेक नेत्यांचं एकच मत आहे, ते म्हणजे 2019 मध्ये जिंकून आलेल्या मतदारसंघात आपले म्हणजेच शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी निवडणूक लढवली पाहिजे. मग त्या जागा कोणत्या, तर त्या जागा ठाकरे गटाकडे आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर महाराष्ट्रातील 18 पैकी तब्बल 13 खासदार शिंदेकडे आलेत. उरलेल्या 5 म्हणजेच ठाकरेंसोबत असलेल्या जागांवर शिंदेसह भाजपकडून दावा केला जातोय. मग त्या जागा कोणत्या, तर परभणीचे खासदार संजय जाधव, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, मुंबई दक्षिणचे खासदार अरविंद सावंत, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत आणि ठाण्याचे खासदार राजन विचारे. या 5 जागांपैकी धाराशिवमधून राणा जगजितसिंह पाटील, मुंबई दक्षिणमधून राहुल नार्वेकर, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे आणि ठाणे या 4 जागांवरती दावा करण्यासाठी भाजप तयारीत असल्याचं दिसतंय. हे सगळं जरी ठीक असलं तरी शिंदेकडे 13 खासदार असताना भाजप त्यांना 12च जागा का देतंय, त्याचा अर्थ इतकाच आहे की गजानन कीर्तिकरांच्या मुंबई उत्तर पश्चिम या जागेवरही भाजप निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करत आहे. त्यात मनसे सोबत आली तर त्यांनाही एक जागा देण्याची जबाबदारी भाजपवरच आहे. आता जाता जाता भाजपच्या जागांचं चित्रही थोडक्यात समजून घेऊ. नंदुरबारच्या खासदार आहेत हिना गावित, धुळ्याचे खासदार आहेत सुभाष भामरे, उन्मेष पाटील हे जळगावचे खासदार आहेत, रावेरच्या खासदार आहेत रक्षा खडसे, वर्धाचे खासदार आहेत रामदास तडस, नागपूरचे खासदार आहेत नितीन गडकरी, भंडारा गोंदियाचे खासदार आहेत सुनील मेंढे, गडचिरोली चिमूरचे खासदार आहेत अशोक नेते, नांदेडचे खासदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर, जालन्याचे खासदार आहेत रावसाहेब दानवे, दिंडोरीच्या खासदार आहेत डॉक्टर भारती पवार, भिवंडीचे खासदार आहेत कपिल पाटील, मुंबई उत्तरचे खासदार आहेत गोपाळ शेट्टी, मुंबई ईशान्य म्हणजेच मुंबई उत्तर पूर्वचे खासदार आहेत मनोज कोटक, मुंबई उत्तर मध्यच्या खासदार आहेत पूनम महाजन, पुणेचे खासदार होते गिरीश बापट, पण बापट यांच्या निधनानंतर ही जागा रिकामीच आहे. अहमदनगरचे खासदार आहेत सुजय विखे पाटील, बीडच्या खासदार आहेत प्रीतम मुंडे, लातूरचे खासदार आहेत सुधाकरराव शृंगारे, सोलापूरचे खासदार आहेत जय सिद्धेश्वर स्वामी, म्हाडाचे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर. मी ही यादी तुम्हाला याच्यासाठी वाचून दाखवली कारण यातील अनेक जागांवर भाजपने भाकरी फिरवायचा विचार केलाय. अनेक विद्यमान खासदारांचा यंदाच्या निवडणुकीत पत्ता कट होऊ शकतो, त्या जागी नव्या किंवा इतर पक्षातून आलेल्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता दाट आहे. जाता जाता युती धर्म म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल बोलणं खूप महत्वाचं आहे. अजित पवारांकडे सध्या लोकसभेचा एकमेव खासदार आहे, ते म्हणजे सुनील तटकरे. उरलेले सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि श्रीनिवास पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. 2019 मध्ये ज्या जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकून आले होते त्या जागांवर अजित पवारांनी दावा केलाय. त्या कुठल्या तर सातारा, शिरूर, रायगड आणि बारामती. महायुतीमध्ये सहभागी झाल्या झाल्या दादांनी या जागांवरती आपला दावा ठोकलाय. असं समजते की राष्ट्रवादीच्या जिंकून आलेल्या आणि दादांनी मागणी केलेल्या सर्व जागांवर दादांचे उमेदवार निवडणूक लढतील. पण हीच गोष्ट शिंदेच्या शिवसेनेसोबत होताना दिसत नाही. त्याचं कारण काय असू शकतं? शिंदेकडे उमेदवार नाहीत का? एकनाथ शिंदेसोबतच्या उमेदवारांवर भाजपचा विश्वास नाही का? व्हायरल झालेल्या फॉर्म्युल्यानुसार एकनाथ शिंदेची शिवसेना फक्त 12 जागांवरती निवडणूक लढण्यास तयार आहे का? अजित पवार फक्त 4 जागांवरच समाधानी राहतील का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 45 प्लसचा आकडा महायुती महाराष्ट्रात पार करेल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lagavbatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.